पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली आहे, ती स्वच्छ धुवून कुकरमध्ये सॉफ्ट शिजवून घ्यायची आहे. आपल्याला किती वरण करायचं आहे त्यानुसार डाळ घ्यायची. आता डाळ शिजवून झाली आहे, मी रवीने थोडीशी तिला घोटून घेते आहे. आणि आता यात गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचे. फोडणीसाठी मी कढईत तेल घेतलं आहे, त्यात 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घालून घेते आहे. भरपूर लसूण वापरायचं आहे. आता हा थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे. एक कढीपत्त्याची काडी घेतली आहे, त्याचे पानं असे काढून घ्यायचे आणि हातानेच तोडून मी यात घालून घेते आहे. कढीपत्ताही थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे. आता हा परतून झाला आहे, यात मी घालून घेते आहे हळद. थोडी हळद मी डाळ शिजवताना पण वापरली आहे. पाऊण चमचा धन्याची पावडर, 1/4 टेबलस्पून गरम मसाला आणि गरजेनुसार तिखट. हे सगळं थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि यात मी घालून घेते आहे भिजवलेलं आमसूल म्हणजे कोकम. 10 ते 15 मिनिट मी हे पाण्यात भिजवून घेतलं आहे, यामुळे आंबटपणा येईल वरणाला. एक तर कोकम वापरू शकतो म्हणजे आमसूल वापरू शकता किंवा मग चिंच, जेही वापरणार आहे ते 10 ते 15 मिनिट पाण्यात भिजवून घ्यायचं आणि मग घालायचं. आता यात मी गरजेनुसार गूळ घालून घेते आहे. आमसूल आणि गुळाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार किती गोड आंबट पाहिजे त्यानुसार कमी किंवा जास्त करायचं आहे. आता हे पाण्यात एखाद मिनिट मी असं उकळून घेतलं म्हणजे मग आंबटपणा छान सोडतं आमसूल. आणि आता मी यात शिजवलेली डाळ घालून घेते आहे. आणि आता यात गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचे. अगोदर ज्या भांड्यात डाळ शिजवली आहे त्यात पाणी घालून ते घालून घेते आणि बघायचं आणखी गरज असेल तर मग आणखी थोडंसं पाणी घालून घ्यायचं. मी परत थोडंसं गरम पाणी घालून घेते, तर आपल्या गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. आता हे 7 ते 8 मिनिट वरण उकळून घ्यायचे. चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि आता याला 7-8 मिनिट उकळून घ्यायचे. अगदी झटपट होणारं आणि चवीला खूप छान लागणारं असं हे गोड आंबट वरण आहे. 5-6 मिनिट झाले आहेत. मी आता यावर कोथिंबीर घालून घेतली आहे. एकदा हलवून घेते आणि परत एखाद मिनिट उकळून घेते म्हणजे मग वरण तयार होईल. आता हे तयार आहे. मी गॅस बंद करते आणि सर्व्हिंगसाठी गोड आंबट वरण तयार आहे.